नमस्कार बालमित्रांनो, आज आपण लोकमान्य टिळक यांच्याविषयी थोडीशी माहिती पाहणार आहोत. लोकमान्य टिळक हे एक भारताचे महान स्वातंत्र्यसेनानी व समाजसुधारक होते. त्यांचा जन्म तेवीस जुलै अठराशे छप्पन्न रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील चिखलगाव येथे झाला. त्यांचे पूर्ण नाव बाळ गंगाधर टिळक होते. त्यांच्या वडिलांचे नाव गंगाधर व आईचे नाव पार्वतीबाई होते. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच ही त्यांची सिंहगर्जना प्रसिद्ध आहे. लोकांमध्ये देशप्रेम व स्वातंत्र्याची भावना जागृत करण्यासाठी केसरी व मराठा ही वर्तमानपत्रे त्यांनी सुरू केली. त्यांनी शिवजयंती व गणेशोत्सव या उत्सवांच्या माध्यमातून लोकांमध्ये राष्ट्रीयत्वाची भावना जागृत केली. त्यांना लोकांनी लोकमान्य ही पदवी दिली. लोकमान्य म्हणजे लोकांनी मान्य केलेला नेता. त्यांनी मंडालेच्या तुरुंगात असताना गीता रहस्य हा ग्रंथ लिहिला. लोकमान्य टिळकांचा मृत्यू एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी झाला. जय हिंद.